विरोध करण्यासाठी आणि याच रेखांकन अंतिम करण्यासाठी जी मोजणी चालू आहे ती मोजणी सुद्धा होऊन द्यायचं नाही यासाठी जमलेल्या माझ्या सगळ्या शेतकरी भावान खर तर जोपर्यंत मोजणी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांचं गाड पुढं सरकत नाही लक्षात ठेवा आणि त्यामुळं ही मोजणी कसल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण होऊन द्यायचं नाही हा निर्धार आपण गेल्या दीड वर्षापासून केलेला आहे मला प्रशासनानं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं जवळजवळ चार पाच महिन्यापूर्वी आपण सगळ्यांनी हरकती नोंदवलेली नोंदवल्यात का नाही मग त्या हरकतीचं काय झालं सुनावणी काय घेतली का त्याची काय सुनावणी घेतली हरकती काय फक्त का तुमच्याकडे तुमच्यावर खरेदी म्हणून रद्दीसाठी घेतली का म्हणजे पहिल्यापासून हरकती नोंदवण्यापासून आम्ही या प्रक्रियेमध्ये आहोत आम्हाला कुणालाच हा रस्ता नको आहे इथन का नको आहे माझ्या आधीच्या वक्त्याने सांगितलेलं तुम्हाला काही गरज नसताना हा रस्ता आपल्या सगळ्यांच्यावर लादला जातोय इथनं बोरगाव किती मला वाटतंय सात सात किलोमीटर असेल मग सात किलोमीटरवरनं एक रस्ता जातोय त्या रस्त्यावर तर बोरगावच्या त्या टोल मॅनेजरला विचारा किती टोल वसूल होतोय ते म्हणजे आम्ही सांगतो म्हणून विश्वास ठेवायची गरज नाही वस्तुस्थिती आहे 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 तो रस्ता चाललेला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण चिंतेत पडलेला आहे की आता हा रस्त्या रस्ता तोट्यात चाललेला आहे पुढे कसं झालायचं याचं गणित कसं करायचं टोलची मुदत अजून किती वाढवायला लागत्या ह्या चिंतेत गडकरी पडले तिथं तुम्ही कधी गडकरीला खासगी मध्ये सांगतो मी त्यांना एकच प्रश्न विचारला काय हो गडकरी साहेब तुम्ही राष्ट्रीय महामार्ग देशभरामध्ये सगळीकडे बांधलेला आहे म्हणजे तुम्ही स्वतः जरी गुगलवर चेक केलं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची साईट ओपन केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला सापडल की नॅशनल हायवे देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये जे रस्ते बांधते त्यातल्या सहा पदरी रस्त्याला एका किलोमीटरला खर्च किती येतोय ती जर का तुम्ही बघितलं तर ते उत्तर सापडेल पस्तीस किलोमीटर गडकरीने मला तेच उत्तर दिलं पस्तीस कोटी म्हणजे गडकरीने मला तेच उत्तर दिलं पस्तीस कोटी मध्ये आम्ही एक किलोमीटर सहा पदरी रस्ता बांधतो शक्तीपीठ महामार्ग आणि त्यासाठी एवढ्या पोलीस गाड्या एवढ्या बंदोबस्त याच्या पाठी म्हणजे काही कळालं का तुम्हाला एकूण आठशे दोन किलोमीटर लांबीचा हा रस्ता शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयाला करणार असं त्यांचा आता अंदाज आहे म्हणजे ते वाढतय मला माहित आहे महाराष्ट्रामध्ये एकही प्रकल्प सुरुवातीला सांगितलेल्या खर्चामध्ये झालेला नाही आहे हा या महाराष्ट्राचा इतिहास आहे तरी सुद्धा ही प्रामाणिकपणानं शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयाला हा शक्तीपीठ महामार्ग करणार आहेत असं ग्रहित धरलं तरी शहाऐंशी भागिले आठशे दोन किलोमीटर रस्त्याची लांबी आठशे दोन किलोमीटर आहे हा जर भागाकार केला तर तुम्हाला उत्तर येईल एकशे सात कोटी वीस लाख म्हणजे यांचा एक, एक किलोमीटर कितीला बसतोय एकशे सात कोटी वीस लाखाला बसतोय पस्तीस लाख पस्तीस कोटी कुठं आणि एकशे सात कोटी म्हणजे अहो आहे एवढी रेडको आहे एवढ्या पडतोय का तुम्हाला म्हणजे या राष्ट्रीय महामार्ग देशभरामध्ये बांधा लागलेला नाही पस्तीस कोटी मध्ये एक किलोमीटर हे एकशे सात कोटी मध्ये बांधा लागल्या आणि ही काय चिल्ली पिल्ली आता मेळावा घेऊन सात बारा गोळा करून ही काय सांगा लागले की नाही शक्तीपीठाला पाठिंबा आहे हे लक्षात आलं का का चाललंय तुम्हाला मी सांगतो शाळवाची मळणी झाल्यावर कडबा बांधतोय आपण आणि मग पावसाळ्यासाठी म्हणून बडीम रचून ठेवतोय त्या बडमीच्या भोवती पाला पाचोळा गोळा होतोय ते पाला पाचोळ्यात चार दिवस जनावर जगतात एवढा पाला पाचोळा गोळा होतोय हे यातनं कि किमान पन्नास हजार कोटी रुपये आणायचा यांचा डाव आहे आणि मग पन्नास हजार कोटीची ही बडीम रचायला लागल्यात आपल्या वाटनेला पाला पालापाचोळा तर येईल म्हणून ही बेणी त्याच्या मागे लागल्यात पाहायला पाहिजे आलं का लक्षात तुमच्या बडीम यांच्या बातमीला नाही बडमी त्यांची वाटणी नाही पण पाला पाचोळा मिळेल ह्या असेनं ही सगळी लागलेली आहेत आणि त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा आता तुम्ही ठरवा म्हणजे गावात एखादं जर कोण बेन निघालं हे व्हायला पाहिजे एक शक्तीपेठ म्हटलं तर हे पाला पाचवड्याची आशा नाही तिकडे गेलं एवढं समजा हा आणि मग ह्याच काय असायचं नाही असलं तर त्याच्यावर सतराशे साठ बँकाचं कर्ज असणार आणि मग माझी गेली तर जाऊ दे आणि मला शक्यतो मला वाटतं की ज्याची जमीन जाते तो म्हणतच नाही जाऊ दे ज्याचा ते ज्याचा नावावर गट नंबर आहे पण कब्जामध्ये जमीन नाही दुसऱ्याच गटात फक्त नाव आहेत त्यातलं एखादं म्हणत असेल कारण ह्याचं काय जात नाही भावात जाणार आहे एक सुद्धा नाही मग अशी अनेक काम आहेत आणि त्यामुळं या असल्यांच्या बातम्यामुळे आणि असल्यांच्या बातम्या सुद्धा मोठ्या मोठ्या छापून येतात त्या येणारच कारण याच्यापोटीमुळे मोठं अर्थकारण आहे किमान पन्नास हजार कोटी रुपये काढायचे आहेत म्हटल्यानंतर हे सगळं होणारच हे ग्रही धरून आपल्याला या शक्तीपीठाला विरोध केला पाहिजे आम्ही विकासाला विरोध करतोय याच्यातला मागणी अरे रस्ता आहे ना तिथं तो पाहिजे तर अजून चार पदरी वाढवा त्यात त्या तो रस्ता जिथून गेलाय त्या शेतकऱ्यांची मानसिकता झाली आता थोडं गेलंय राहिल्यावर गेलं तरी चालतंय ही मानसिकता अजून शिल्लक आहे त्यातलं हा अजून कारण सहा पदरी आठ पदरी लागणार असं ग्रही धरून त्यांनी जागा घेतलेली आहे केलेलं आहे आणि मग नवीन कशासाठी आणि काही लोक एवढं मिळणार आहेत तेवढं मिळणार आहेत असं जे सांगतात तेही तुम्हाला सांगतो एक तर त्या रस्त्याला पैसे गेले त्याच्याबरोबर तुलना करू नका